Mumbai तल्या नरिमन पॉईंट भागातील एअर India च्या इमारतीला भीषण आग लागलेली आहे. 22व्या मजल्याला लागलेली आग विझवण्याचं काम सुरू आहे. अक्षय कुडकेलवार आता आपल्याबरोबर आहे. अक्षय, आगीची काय परिस्थिती?
प्राजक्ता, आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान प्रयत्न करतायत. सकाळी 6:45च्या सुमारास ही आग लागली. आग लागल्यानंतर ताबडतोब याची माहिती स्थानिकांकडनं अग्निशमन दलाला देण्यात आली आणि त्यानंतर अग्निशमन दलाने लेव्हल 2 हा जो Fire चा कॉल असतो तो घेतला आणि त्यानुसार 4 Fire इंजिन आणि 4 पाण्याचे टँकर अशा एकूण 8 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि अग्निशमन दलाचे जवान हे सुद्धा दाखल झाले. त्यांच्याकडनं आगीवर नियंत्रण मिळवण्याचा पूर्ण प्रयत्न केला जात आहे. Air India Building ही Air India Building Air India चं मुख्यालय आधी होतं. या ठिकाणी अनेक या इमारतीमध्ये अनेक खाजगी कंपन्यांचे कार्यालय सुद्धा आहे आणि त्याचमुळे 22व्या माळ्यावर ही आग लागली आणि ही इमारत अतिशय उंच असल्यामुळे त्या ठिकाणी एक अडथळा येऊ शकतो ही आग विझवण्यासाठी. मात्र त्या सगळ्या पद्धतीने सुसज्ज झालेल्या जवानांनी त्या पद्धतीने आग विझवण्याचं काम अद्याप सुरू आहे.
अक्षय, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.